एम I D C police ठाण्याकडील डीबी पथकाच्या कामगिरीत रात्रीच्या वेळी रोड रॉबरी करणाऱ्या दोन आरोपींना अवघ्या चोवीस तासात अटक करण्यात आली.
हैदराबाद रोडवरील चंदन काट्याजवळ मालट्रकमध्ये झोपलेल्या चालकाला चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या दोघांना एमआयडीसी पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलंय. तोला बादशाह नसरुद्दीन जमादार वय सव्वीस, राहणार केली अंबलगा, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा, राज्य कर्नाटक हा मालट्रक चालक बावीस ऑगस्ट रोजी मार्केट यार्ड इथं माल घालण्यासाठी आला होता. मालट्रक चंदन काट्याजवळ लावून तो केबिनमध्ये झोपला होता. पहाटे दीड ते पावणे दोनच्या दरम्यान दोन अज्ञात इसम तिथं आले. त्यांनी केबिनमध्ये प्रवेश केला. चालकाला उठवून चाकूचा धाक दाखवत पैसे दे नाहीतर तुला भोसकून टाकतो अशी धमकी दिली. चालकाच्या जवळील पन्नास हजाराची रोख रक्कम आणि मोबाईल घेऊन ते दोघे पळून गेले. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी तपास करून बातमीदारांच्या मदतीने दोघांना ताब्यात घेतलं. चौकशी केली असता दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली. या प्रकरणी सूरज उर्फ एकव्या खंडू जगताप वय चोवीस, राहणार हनुमाननगर, रूपाभवानी मंदिराजवळ सोलापूर, बाळ्या उर्फ अविनाश शिवाजी चव्हाण वय एकवीस, गणेशनगर, मंत्रीचंडक अंगण शेजारी दोघांना ताब्यात घेण्यात आलं. दोघांकडून एक मोबाईल, रोख रक्कम अडतीस हजार रुपये आणि वापरलेला चाकू असा एकूण अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबीच्या पथकानं पार पाडली.